महाराष्ट्र विधानसभेच्या जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढवण्याच्या तयारीत असून 288 विधानसभा मतदारसंघांपैकी 200 ते 225 विधानसभा मतदारसंघात मनसे उमेदवार उभे करणार असून राज्यात सत्ता स्थापन करण्यासाठी मनसेची निश्चित गरज लागणार असून सत्तेच्या चाव्या मनसेच्या हाती राहतील, असे मनसेचे सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितले आहे. राज्यात 1 ऑगस्टपासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे राज्याच्या दौऱ्यावर असून महाराष्ट्रात जी राजकीय परिस्थिती आहे तिचा नक्कीच फायदा मनसेला होणार असल्याचे वैभव खेडेकर यांनी सांगितले.
आजच सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी महाराष्ट्रातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि एक मात्र निश्चित आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व जागा ह्या महाराष्ट्रामध्ये लढवण्याचा निर्णय ह्या ठिकाणी झालेला आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे येत्या 1 ऑगस्टपासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती निघतील. या महाराष्ट्रामध्ये ही जी राजकीय परिस्थिती बदललेली आहे त्याचा नक्कीच फायदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला होईल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या तिघांच्या युतीमध्ये चौथा पार्टनर होण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आणि म्हणून आमच्यासारख्या सगळ्याच नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची भावना सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी लक्षात घेतली आहे आणि एकंदरीत महाराष्ट्राचा कल लक्षात घेता महाराष्ट्र नवनिर्माण सेना येणाऱ्या विधानसभेमध्ये 200 ते 225 सीट या ठिकाणी लढवेल आणि निश्चित या ठिकाणी सत्तेच्या चाव्या या सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हातामध्ये असतील, एवढं मात्र नक्की आहे. धन्यवाद.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.